ए धरून टाक. ए भाव्या ए. तर स्वागत आहे तुमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे दहीहंडी, तर तुम्हाला बारीकपणाची आठवण दाखवतो. तर मी उठायच्या आधीच ही बारकी पोरं आलेले आहेत. असंच आम्ही करायचो बारीकपणात, प्रत्येकाच्या घरात जाऊन गार पाणी गरम पाणी. येत मी होतो, दाखव इकडे मम्मी जरा पहिले नाचून दाखव मला, नाचून दाखव. अरे ना गाणी बोला, गाणी बोला. नाचा दोन नाचा. तर प्रत्येक घरी जाऊन बघा कशी गार पाणी गरम पाणी करतात. गेले ते दिवस राहिल्या त्या आठवणी.
लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिमट्या दहा दहा केला, जीव झाला वेडा. तुझ्या घरात नाही पाणी, घागत दुकानी रे गोपाळा. एक, दोन, तीन, चार, अमरपुऱ्यातली पोरं हुशार.
हा.
कर्नलच्या पोरी तुझं हित काय काम ग? तुझी माझी कशी जमल जोडी, मला ठाऊक आहे ग.
बोल आता.
तुझी माझी नाही जमणार जोडी, मला ठाऊक हाय र.
अशी कशी राधाबाई आली साध्यावर, पदर नाही खांद्यावर. हे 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 कसे कसे देतो तुला, राधे देतो तुला, तुझ्या मडक्यात लोणी दे ग या कृष्णाला.
लोण्याचा भाव नाही माहीत तुला, कृष्णा माहीत तुला, उदकाचा ताप नको ह्या राधेला.
अगं तुझी माझ्याशी गाठ, नको फिरवू तू पाठ, तुझा फोडीन मी माठ. लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिमट्या दहा दहा केला, जीव झाला वेडा. एक, दोन, तीन, चार, अमरपुऱ्यातली पोरं हुशार.
लाजायचं नाही भावा, नाचायचं.
डोईवर बोजा म्हणजे मरकट तोरा, राजाच्या बाट नको जाऊ जोरा. अरे जन्माला घातलं, उघड्यावर टाकलं, राजाला मिळतोय निवारा, या राजाला मिळतोय निवारा. हे हे हे, निवडू भाऊ, निवडू भाऊ, हो बाजूला, चल जा हो बाजूला, पोटाची गोळी नजर देईन तुला. अरे हट, अरे हट, नाही जमणार तुला, जमणार नाही तुला, फुकटचा ताप नको या बापाला. अरे जा, जा रे काका, फिरवू नको डोका, बघतो या नाका. लाल लाल पागोट गुलाबी शेला, तुमच्या दहा दहा केला जीव झाला वेडा. एक, दोन, तीन, चार, अमरपुऱ्यातले पोरं हुशार.
तुझ्या घरात नाही पाणी, घागर उतानी रे, तानी रे, उतानी रे गोपाळा. तुझ्या घरात नाही पाणी, घागर उतानी रे गोपाळा. अरे गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्ह्या बाळा.
DJ Lucky.
अरे टोली बना के निकले ग्वाले, करने को हुड़दंग. गोविंदा के दिन सब हो गए हैं गोविंदा के संग. अरे समझे? हर तरफ है ये शोर, आया गोकुल का चोर, आज हम लोग मस्ती करेगा. कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े, आज गड़बड़ घोटाला चलेगा. हर तरफ है ये शोर, आया गोकुल का चोर, आज हम लोग मस्ती करेगा. कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े, आज गड़बड़ घोटाला चलेगा.
DJ Lucky.
DJ Lucky. DJ Lucky. DJ Lucky. DJ Lucky. DJ Lucky. DJ Lucky.
आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनं जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनं जरा मटकी सांभाळा.
हे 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 आला मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनं जरा मटकी सांभाळा.
टेन्शन नाही लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा.
टेन्शन नाही लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा. हे ना करायचा नाही औंदा, आला दहा थरांचा गोविंदा, थरांचा Govinda.
DJ Lucky exclusive.
तुझ्या घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा.
ए हलकी बोलते धिक्कर तारा, आला बरी ढोलकी गोविंद गोपाळा. नचा कान्हा खाली धिंगाणा, संगीतच्या गोपाळांचा रंग तो मेळा. एक गोकुळच्या चोराचा लय बोलबाला, माखन चोराचा आहे बन्सीवाला. हे गोकुळच्या चोराचा लय बोलबाला, माखन चोराचा आहे बन्सीवाला. हंडीवर आमचा डोळा, दह्या दुधाचा काला. हंडीवर आमचा डोळा, दह्या दुधाचा काला. हे नाद करायचा नाही होता, आला दहा घराचा गोविंदा. तुझ्या घरात नाही पाणी, घागर उताणी रे गोपाळा.
DJ Lucky Exclusive. DJ Lucky Exclusive.
ए कंगरी संभालो ओ मरी मैया, आज इथे सारे सपेल यादी कन्हैया. ए लूट ही लेंगे माखन की गगरिया, आज बख्श न पाए कोई राह डगरिया.
DJ Lucky Exclusive.
नगर नगर आए नजर नंद का लाला, इधर उधर है ये खबर आला रे आला. नगर नगर आए नजर नंद का लाला, इधर उधर है ये खबर आला रे आला. दौलात मोठा निघाला, तालात मोठा निघाला, दौलात मोठा निघाला, तालात मोठा निघाला. हे नाद करायचा नाही औंदा, आला दहा घराचा गोविंदा. घरात नाही पाणी, घागर उताणी रे गोपाळा.
DJ Vaibhav in the mix, mix, mix.
चिठ्ठीतल्या ताई एका वाकू नका, कुठं वाकू नका, कोण कसे ते तुम्हाला भिजून टाका. लाल लाल बागोट गुलाबी शेला, चिंत्या दारा केला, जीव झाला वेडा. तुझ्या घरात नाही पाणी घागत पाणी रे गोपाळा. एक, दोन, तीन, चार, अमरपुऱ्यातली पोरं हुशार. कर्नलच्या पोरी तुझं हित काय काम ग? तुझी माझी कशी जमल जोडी, मला ठाऊक आहे ग.
तुझी माझी काय जमणार जोडी, मला ठाऊक हाय र.
अशी कशी राधाबाई आलीस जाग्यावर, वजन नाही खांद्यावर हे हे हे. कसे कसे देतो तुला, राधे देतो तुला, तुझ्या मडक्यात लोणी दे ग या कृष्णाला.
लोण्याचा भाव नाही माहे तुला कृष्णा माहे तुला, मुखाचा ताप नको या राधेला.
अगं तुझी माझ्याशी गाठ नको फिरवू तू पाठ, तुझा फोडीन मी मान. लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंध्या दहा दहा केला, जीव झाला वेडा. एक दोन तीन चार, अमरपुऱ्यातले पोर हुशार.
लाजायचं नाही भावा, नाचायचं.
डोईवर बोजा म्हणजे मरकट तोरा, राधाच्या बाट नको जाऊ जोरा. अरे जन्माला घातलं उघड्यावर टाकलं, राजाला मिळतोय निवारा, या राजाला मिळतोय निवारा. हे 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 निळू भाऊ निळू भाऊ हो बाजूला, चलता हो बाजूला, फुटाची गोळी नजर देईन तुला. अरे हट अरे हट, नाही जमणार तुला, जमणार नाही तुला, फुकटचा ताप नको या बापाला. अरे जा जा रे काका, फिरवू नको डोका, बसतो या नाका. लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंध्या दहा दहा केला, जीव झाला वेडा. एक दोन तीन चार, अमरपुऱ्यातले पोर हुशार.
तुझ्या घरात नाही पाणी घागर उतानी रे,
रे रे गोपाळा.